तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाबळेश्वरच्या व्लॉगमध्ये. तर हा बघू शकताय तुम्ही महाबळेश्वरचा घाट, अत्यंत कठीण आणि अत्यंत छोट्या मार्गाचा घाट आहे. नक्कीच रिस्की आहे घाट, कारण फक्त आणि फक्त दोनच लाईन याच्यावरती गाडी चालू शकतात. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि अत्यंत थंडमय वातावरण आहे महाबळेश्वरच्या वरच्या परिसरामध्ये. तर आपण महाबळेश्वर सिटी एरियामध्ये जाऊया आणि तिथे आपण रूम रेंटनी घेऊया आणि तुम्हाला छोटासा नजारा दाखवतोय. पहिल्या भागामध्ये स्वागत आहे, आपलं हॉटेल आहे. आता इथं आपण चेक इन करणार आहोत एक नाईटसाठी. <laughs> तर आपली मुलं आले, तर बघा आपली गाडी आले, समोर पार्किंग आहे, तिथेशी आपण पार्किंगला लावूया गाडी. आता आपलं आजचं हॉटेल, राहण्याचं, सोन आंघोळ करण्याचं, फ्रेश होण्याचं. आपण महाबळेश्वरला रूमचं चेकआउट केलं आहे. बघा असं रूम असेल. हे रूमचं व्ह्यू आहे. Double bed, single bed, washroom, toilet, T V, A C, सर्व सुविधा आहेत. चला आता जाऊया जेवण करायला, त्यावेळेस बघूया बजेटमध्ये जेवण मिळतंय का. रात्रीचं व्ह्यू बघा, हे बाजारपेठ महाबळेश्वर. अतिशय सुंदर बाजारपेठ आहे. खूप सर्व व्हरायटीची वस्तू मिळतील तुम्हाला. स्ट्रॉबेरी हे बघा, स्ट्रॉबेरी चांगल्या क्वालिटीचे भेटतील. तर तुम्ही बघू शकता आत्ताच महाबळेश्वरला पावसाची सुरुवात झाली. मगाशी मी बोललो होतो रिमझिम पाऊस पडत होता, आतापर्यंत मुसळधार पाऊस चालू आहे महाबळेश्वरला. बघा किती जोरात पाऊस चालू आहे. आता मी इथं जेवणासाठी बसलो होतो, परंतु खूप जोरदार पाऊस चालू आहे महाबळेश्वरला. येरे येरे पावसा, गरमीमध्ये थोडी थंडी हवा सुटू दे. पैसा वसूल झालाय महाबळेश्वरला आलाय. पाऊस पण अवकाळी पाऊस पडतोय, थंडमय वातावरण. जेवणाचा स्वाद घेऊया आता. बघा व्हेज थाली, अजून चपाती राईस येतोय. हे आम्ही चार मेंबर व्हेजवाले आणि हे बाकीचे नॉनव्हेजवाले.
सर्वांना शिवसकाळ. रात्री आपण इथे स्टेला होतो महाबळेश्वरच्या हॉटेलला. तर सकाळ झाले, सकाळी नऊचा चेकआउटचा टायमिंग आहे. सकाळी सहा वाजता हॉटेलमधनं फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडलोय. अतिशय थंडमय वातावरणामध्ये रात्री खूप जोरदार पाऊस झाला, तब्बल एक तास पाऊस पडला. एकदम थंडमय वातावरण सध्या आहे महाबळेश्वरच्या या एरियामध्ये. तर चला आता चेकआउट करू आणि पुढचे पॉइंट फिरायला जाऊ. नक्कीच व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये बनत बनून राहा, पूर्ण व्हिडिओ पहा. सकाळी नऊचा नाश्ता महाबळेश्वरती, तेच बघा आपल्या हॉटेलच्या जस्ट समोर. महाबळेश्वरच्या वैन्य लेकवरती आता आपण समोर गाडी उभी करून थोडा फेरफटका मारतोय. बघा वैन्य धरण आहे, चांगलं असं दृश्य आहे. घोड्या भरपूर आहेत टुरिस्टसाठी. आणि इथे समोरच पार्क आहे, पाळणा आहे आकाशी. अतिशय सुंदर नजारे आहेत. शिव मंदिरच्या जस्ट मागं तळाव आहे, वैन्य तळाव. तिथलं दृश्य अत्यंत सुंदर आहे. आता आपण उन्हाळी सीझनमध्ये आलोय, तरीसुद्धा थंड वातावरण आहे आणि डॅमचं बऱ्याच प्रमाणे पाणी खालव खाली गेलं आहे, कारण हा एकमात्र डॅम आहे जो पूर्ण महाबळेश्वरला पाणी पुरवत असेल. वीसशे रुपये पर कॉस्ट विदा विथ शूटिंग घोडा तुम्ही रेंट करू शकता या दादांकडनं. नक्कीच आल्यानंतर जे ॲनिमल लवर असतील ते नक्कीच घोडे रेंट करून एन्जॉय करू शकता.